नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवर. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जे बेल आयकन आहे ते देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या बाजाराचे व आपले पर्सनल व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, पेजला देखील फॉलो करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा व कमेंट टाकाय मात्र विसरू नका, तुम्हाला गोरे कसे वाटले कसे नाही. मित्रांनो, समोरून जे खोंड पाहत आहे, खोंड दोन दोन दात आहेत, दोन्ही खोंड दाताला दोन दोन आहेत. शेती कामाला सर्व चालू आहेत. पाहतायच तुम्ही समोर उभाट्या गोरं चालू आहेत, परंतु आता कसं आहे, कवळे असते, त्याच्यामुळं लय बी ह्यांना जास्त जर आपण ताणलं तर दात लवकर लावत असते, त्यामुळे जरा हिशोबशीर <clears throat> चालवाय पाहिजे. पाहताय मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची खोंड आहेत. खरेदी करायची असेल तर मला नक्कीच कॉन्टॅक्ट करा व ही बैलजोड खरेदी करा.
हो.
पाहताय मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दोन जोड्या आहेत मित्रांनो. ही जोडी चालू आहे ती वेगळी आहे आणि दुसरी जोडी जी पलीकडे आहे ती देखील आपण झुपलेली. हे पहा, हे दोन दोन दात आहेत मोठ्या मापाचे, कामाला ह्याला सगळे चालू आहेत मित्रांनो उभाट्या. संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओचा आनंद घ्या. वासरं कसे वाटले नक्कीच कमेंट टाकून मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. चला, धन्यवाद.